माऊलीला भलतेच मोठ्या चपात्या बनवत्या. काय काय म्हणता माऊली काय?
एकनाथ शिंदेजी.
हा, त्यांना काय सांगायचं एकनाथ शिंदे?
त्याला म्हणा लवकर लवकर हप्ते टाकत जा, लेट करू नका म्हणा. बाया असे कष्ट करून खातात.
लाडक्या बहिणीचं वय.
लाडक्या बहिणीचं सांगायले.
लवकर द्या म्हणत्यात लाडक्या बहिणीचं पैसे होय.
हा.
असं काम करावं लागतंय.
काम करावं लागते.
कुठनं आलेत तुम्ही?
लोन द्या म्हणा आम्हाला, कर्ज द्या.
नांदेडवरून आले.
नांदेड, नांदेड.
अरे वा, मस्त.
नांदेडच्या आम्हाला काहीतरी
द्या म्हणाव, द्या. बरोबर आहे.
पाहिजे, कर्ज, कर्ज.
बरोबर आहे. हा, इकडे काय काय म्हणता?
काय म्हणणार?
असं दे, असं दे. चपात्या चालल्या ते का आता दिवसभर? हा, हप्ते लवकर टाका म्हणतात माऊली, चॅनलवर जाऊन द्या म्हणतात. हा, बर बर. बघा, वारकऱ्यांना जेवणासाठी खाण्यासाठी चपात्या. मस्त. काय नजारा आहे बाबा, हो डेंजर. बर बर, किती बी येऊन द्या होय, काहीच टेन्शन नाही. <laughs> दे आलेच नाहीत होय? आले का? हा, आता एकनाथ शिंदे नाहीत मुख्यमंत्री, आता फडणवीस झालेत. <laughs> असं नाही. चाललंय मित्रमंडळ. दरवर्षी येता माऊली? दरवर्षी असतात. अरे वा, मस्त, छान. दरवर्षी असतात माऊली. आणि इकडं चपात्या चालल्यात आहे त्या मस्त मध्ये, बघू शकताय. इकडं जेवायला ही नांदेडकर, हा नांदेडकर ही मित्रांनो, ह्यांचं खूप मोठं जेवण असतं. पुढे बी आपण धावतो छोटं छोटं शॉर्टकटमध्ये. पलीकडल्या साईडला चहा गेल्या व्हिडिओ मध्ये धावलं होतं. ह्याचं दोन भाग केलं, 5-5 मिनिटाचं, 3-3 मिनिटाचा असा विषय झाला. धावतो, बाहेर जातो आता, थांबा. काय काय आहे इथं बघू. तिथं चहा वाटप चालू आहे. चहा तर असला क्वालिटीचा आहे ना, अरे अरे अरे, एकच असला चहा मिळणार नाही. मी पिलो. हो का, इकडं बघा, थांबाय. बापरे, बघा इकडं सेवा, माऊलींचे पाय सेवा. एक मिनिट माऊली, एक मिनिट. बघा माऊलींच्या सेवा. हा,
व्हिडिओ करा, मी करून देतो तुम्हाला.
नाही.
चप्पल काढा.
हा.
चप्पल काढा, चप्पल. माऊली, बूट काढा. मागे घ्या बूट, मागे घ्या अजून.
बरोबर आहे. बघा, माऊलींच्या सेवेसाठी किती सेवेकरी काय आहे बघा ना तुम्ही. काय हा नजारा आहे, तुम्हाला नाही हे बाकीचे कोणी दावत राव. मित्रांनो, तुम्हाला मी दावतोय राव सगळं. बघा काय डेंजर आहे नजारा. हा, कसली सेवा बघा, दान दिल्याने दान. माऊली, पाय दुखायला लागला. कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगरचं. तुम्ही?
आम्ही वसमतचे.
वसमत, ओके. कधी आले माऊली सेवेसाठी?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले. आज आता वारी गेले की जायचं?
वारी गेले की, माऊलीची वारी गेली की जायचं.
जायचं, ओके. ह्या साईडला इकडे मेडिकल बी आहे बघा. काय ही सेवा, कसली डेंजर राव. कोण कोणाला इथं पळायला येत आहे. पण इकडं बघा हे नजारा. हे बघितल्यानंतरच कळतंय अहो, लई वारीत असलं काय बी आहे, दावल एवढं कमी आहे. ह्या योद्ध्यांसाठी एक लाईक, एक कमेंट तर बनतेच का नाही बनत काय माहिती, बनते का नाही. अयो ह्या नाही, आम्ही आता काय झालंय माऊलीच्या पालखीत आहे, पण संध्याकाळी येणार आहे बारामती संसरला. बघू आता असं येणं होतंय का काय. ओके, असं. Thank you.
बाळूबाबाची दिंडी निघाली नळणी दत्त मंदिराकडे चला लवकर लवकर.
कसली गर्दी, ही गर्दी उगाच होत नाही. अहो जिथं कमी तिथं हे नांदेडकर असं म्हणलं तरी काय अडचण नाही, कारण ह्या ठिकाणी ह्या एरियात अन्नदान कमी होत होतं. त्यांनी ही स्वतः जागा घेऊन इथं ही खास वारकऱ्यांसाठी कचरा बी उचलते तिथलं लगेच. सगळ्यात महत्वाचं घाण होऊन देत नाही, घाण होऊन देत नाही.
सेवेकरांना विनंती रस्त्याच्या पलीकडे बसू नका.
स्वच्छता सगळी आणि चांगली चांगली मोठे लोक असतात, असं काही नाही.
रस्त्याला एवढे 100 जण उभा राहू नका. 10 जण रस्त्याला खूप झाले. बाकीच्या माऊलींना सेवेकरांना विनंती, मदत द्या. या माऊलींना रस्ता दाखवण्याची गरज नाही.
ह्यांना सांगतो मी.
9 वर्षापासून ते इथे येतात महाप्रसाद घ्यायला.
एक वारीतला माहोल धावला. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? वारीत आले का तर वाटतंय का नाही खरं सांगायचं. ही एक पालखीच आहे म्हणा, ट्रॅक्टर कुबोटा, असे छोटे छोटे तिकडं काय बसले तिथे निवांत पटांगण. पाऊस नाही आज, ऊन पडलंय चकाटमध्ये. दमले तिथे, पाय दुखतात इथं. कोणी नाश्ता करतंय, कोणी काय करतंय.
गावात चाललं राव इकडं. इथं आहे ही यात्री शेड, ग्रामपंचायत पालखी. इथं काय वाटप नाही, फक्त बसायला. यात्री निवारा, सावली. आता ऊन पडलंय चकाटमध्ये. इकडे काय माऊली बसल्यात, गाड्या तिकडून वाहतात. कुठल्या गावचं माऊली?
लातूर.
लातूरचे का? ह्या वार दिंडीत आहे का? बर, दरवर्षी येतं का माऊली, का पहिल्यांदाच आले?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आले. अरे वा, कसं काय वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? भारी वाटलं का ना? पाय दुखलं का?
पाय नाही दुखत आता.
पाय नाही दुखलं. तुम्ही किती वर्ष झालं बाबा येतात? हा, 17 वर्ष झालं. अरे वा, काय बदल होत गेला वारीत?
बदल काय, चांगलं आहे.
चांगलं.
आनंद आहे.
आनंद आहे.
76 वर्षाचे ते.
किती?
76, 76.
76 वय.
त्यांचा हो, माझं
नाही, त्यांचंच की.
हा, माझी पहिली- पहिली वारी.
तुम्ही किती वर्ष झालं वारी? होय हो, पहिल्यांदा कसं वाटतंय?
हा, एकदम म्हणजे सुरुवातीला पायाला गोळे आले होते, नंतर ते मालिश बिलिश केलं.
झालंय आता.
हा. आता एकदम छान, एकदम.
छान वाटतंय हा?
हो हो हो.
हाय, सगळ्या सुविधा आहेत का?
हा, सगळ्या सुविधा आहेत ना एकदम.
आहेत ना सगळ्या?
हो हो, एकदम मस्त.
आहेत राव. होय, तुम्ही कुठलं?
आम्ही वसमत तालुका.
दरवर्षी आता?
हो, 21 वर्ष चालू आहे.
अरे वा, मस्त.
हो.
छान.
आनंद.
छान वाटतंय ना वारीत?
हो.
छान वाटतं वारीत. आम्ही बारामतीचे.
बारामती, अच्छा.
असू दे. चला चला मित्रांनो, काय झालंय, चला म्हणजे मी म्हणलं होतं मुलाखत घ्यावं, पण नको, लईच व्हिडिओ लांबल. Okay, bye. असा माहोल झाला एकंदरीत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या ह्याने काय करायचं ते करा. मी काय जास्त डोकं चालवणार नाही. Okay, bye bye.